अवनी संस्था आणि न्यू कॉलेजचा समाजशास्त्र विभाग यांच्या वतीनं शुक्रवारी कचरावेचक महिला हक्क परिषदेचं आयोजन केलं आहे. Kolhapur, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील सुमारे पाचशे महिला त्यामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती अवनी संस्थेच्या अध्यक्षा अनुराधा भोसले आणि न्यू कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर व्ही एम पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अवनी संस्था आणि न्यू कॉलेजच्या समाजशास्त्र विभागाच्या वतीनं शुक्रवारी कचरावेचक महिला परिषद होणार आहे. कचरावेचक महिलांच्या हक्कांबद्दल गेली दहा वर्ष लढा सुरू आहे. या महिलांचे आरोग्यविषयक प्रश्न, संरक्षण, पेन्शन, मानधन आणि समाजाकडून त्यांना मुख्य प्रवाहात सामील करून घेणं अशा विषयांवर परिषदेत चर्चा होईल. अवनी संस्थेच्या अध्यक्ष अनुराधा भोसले, न्यू कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर व्ही एम पाटील यांनी पत्रकार परिषदेत याबद्दलची माहिती दिली. Kolhapur, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील पाचशे कचरावेचक महिला या परिषदेत सहभागी होणार आहेत. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते परिषदेचं उद्घाटन होणार आहे. किर्लोस्कर ऑइल इंजिन्सचे एच आर हेड धीरज जाधव आणि मुंबईतील स्त्री मुक्ती संघटनेच्या अध्यक्षा ज्योती म्हापरोकर कचरावेचक महिलांशी संवाद साधणार आहेत. प्रिन्स शिवाजी बोर्डिंग हाऊसचे chairman doctor K G Patil प्रमुख पाहुणे असतील. डॉक्टर सूरज पवार, रेश्मा पवार, डॉक्टर भारती पाटील यांची प्रमुख उपस्थिती असेल. पत्रकार परिषदेला प्राध्यापक डॉक्टर अर्चना जगतकर, संजय पाटील, भारती कोळी, जैनुद्दीन पन्हाळकर, संगीता लाखे उपस्थित होते.